लतादी यांच्या 95व्या जयंती दिवसाप्रित्यर्थ आजा तुझको पुकारे मेरे गीत हा संगीतमय हृदयस्पर्शी गाण्यांचा कार्यक्रम दिनांक 24 सप्टेंबर 2024ला संत ज्ञानेश्वर सांस्कृतिक भवन अमरावती या ठिकाणी भावस्वरांचे संचालक अर्थात मोहन इंगळे म्हणजे मीच कार्यक्रम माझ्या ग्रुपसहित आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी खास मुंबईवरून पंडित हृदयनाथजी मंगेशकर यांची सुकन्या, त्याचप्रमाणे लतादीदी मंगेशकर यांची सख्खी भाची आणि आवडत्या भाची डॉक्टर राधाताई मंगेशकर ह्या अमरावतीला दुसऱ्यांदा यांना आपण अमरावतीला मी आणत आहे आपणा सर्वांच्या आशीर्वादाने. तर माझी संपूर्ण या पंचक्रोशीतील संगीतप्रेमींना, रसिकांना, जनसमुदायांना विनंती आहे की त्यांनी या कार्यक्रमाचा आस्वाद घेण्यासाठी सांस्कृतिक भवनला सायंकाळी 6:30 वाजता येऊन आम्हाला उपकृत करावे. आणि या भव्यदिव्य अशा संगीतमय कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी सन्माननीय बळवंतभाऊ वानखडे, खासदार, अमरावती जिल्हा हे असून त्याचे अध्यक्ष म्हणून माजी लेडी गव्हर्नर सन्माननीय मातोश्री कमलताई गवई ह्या राहणार आहेत. या पूर्ण कार्यक्रमाचं संगीत नियोजनाची जी बाजू आहे ती संगीत नियोजनाची बाजू आमचे मित्र सन्माननीय संतोषजी मानकर हे सांभाळत आहेत. त्याचप्रमाणे राधाताई मंगेशकर यांच्या समेत संगीत नियोजनाचं काम करणारे सन्माननीय डॉक्टर राजेंद्रजी तायडे, पुणे हे सुद्धा संगीत नियोजनाचं काम या कार्यक्रमात करणार आहेत. प्रमुख गायिका म्हणून या ठिकाणी राधाताई मंगेशकर नंतर आपल्या कामिनीताई खरे आहेत, स्वामिनी आहेत आणि शीतल भट आहे आणि माझी मुलगी डॉक्टर श्वेता मोहन इंगळे आहे. त्याचप्रमाणे आमंत्रित पाहुणे ज्यांना आमंत्रित केलं आहे गायक कलावंत म्हणून असे सन्माननीय संजयजी पौसोदकर आहेत, डॉक्टर जयेशजी इंगळे आहेत आणि या संपूर्ण ग्रुपमध्ये ज्यांनी आपल्या बुद्धीची चुणूक दाखवून याची निवेदन करण्याची जबाबदारी स्वतःवर स्वीकारली असे सन्माननीय दिलीप भाऊ सरदार हे काम निवेदन सांभाळत आहेत. संगीत नियोजनाची बाजू कमलेश आहे.